पुण्यात शिकणाऱ्या आदित्यनं पहिल्यांदाच शरीरसंबंध केला. आनंदाच्या जागी एक विचित्र भीती त्याच्या मनात घर करून बसली होती आणि जे झालं ते खूप धक्कादायक होतं मित्रांनो. आदित्यसोबत काय घडलं ते जाणून घेण्या अगोदर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. पहिल्यांदाच केला शरीर संबंध आणि घडलं विचित्र. मी आदित्य, पुण्यात शिकणारा पण मूळचा मुंबईचा. कॉलेजमध्ये एक मुलगी भेटली, काव्या. दिसायला सुंदर, पण तिच्या नजरेत फारच वेगळं आकर्षण होतं. काही महिन्यातच आमचं प्रेम प्रकरण सुरू झालं. एका शनिवारी तिच्या आग्रहावरून मी तिच्या वसतिगृहाच्या जवळच्या रूमवर गेलो. त्या दिवशी आमचा पहिल्यांदाच शरीरसंबंध झाला. शरीरावर तिचा स्पर्श, तिच्या कुजबुजत्या श्वासांमध्ये मी हरवून गेलो होतो. पण अचानक शरीर जडसर झालं, डोकं गरगरायला लागलं आणि मी बेशुद्ध पडलो. जेव्हा मी माझे डोळे उघडले तेव्हा मी एका अनोळखी खोलीमध्ये सापडलो. आजूबाजूला काळोख, हात बांधलेले. मला धडधडायला लागलं. तेवढ्यात काव्या आली, पण तिच्या डोळ्यात प्रेम नव्हतं, एक क्रूर हसू होतं मित्रांनो. काव्या म्हणाली, तुला वाटलं खरं प्रेम आहे, मी फक्त तुला माझ्या जाळ्यात अडकवलं. माझं तुझ्यावर प्रेम वगैरे काहीही नव्हतं. तू खूप मूर्ख आहेस. आता तुझे अवयव बाजारात जातील आणि माझं काम फक्त एवढंच होतं. मला फक्त तुझं शरीर पाहिजे होतं आणि तू माझ्या जाळ्यात अडकलास. आता तुझं काही खरं नाही. आदित्य म्हणाला. माझं अंग थरथरत होतं. तोपर्यंत दोन अनोळखी गुंडे आले. काव्याने माझ्याकडे बोट दाखवत सांगितलं, याला उचलून गाडा. तेवढ्यात मी सर्व शक्तीनं स्वतःला सोडलं आणि एका गुंडाला लाथ मारून धडक दिली आणि तिथून कसंबसं पळालो. पोलीस स्टेशन गाठलं आणि हे सर्व प्रकरण मी पोलिसांना सांगितलं. कशा प्रकारे काव्याने माझ्या शरीराचा गैरफायदा घेतला. मला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून ती माझ्या शरीरातील अवयवाची विक्री करणार होती. पोलिसांनी आदित्यचं सगळं ऐकलं आणि लगेच छापा टाकला. पण त्या जागी ना काव्या होती ना कोणी दुसरं. मग पोलीस म्हणाले, अरे अशा अनेक प्रेमाच्या नावाखाली पोरांना फसवून त्यांचा देह व्यापार किंवा अवयव विक्रीसाठी वापर केला जातोय. काव्या हे फक्त नाव आहे, तिच्या मागे मोठं रॅकेट आहे. मी हादरलो. आजही मी काव्याला शोधतोय, पण ती पुन्हा कधीच दिसली नाही आणि पोलीसही तिला शोधत आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, मी पहिल्यांदाच शरीरसंबंध करताना मी जवळजवळ मृत्यूच्या दारात पोहोचलो होतो. देवाच्या कृपेने मी कसाबसा त्यातून निसटलो. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की अशा हरामखोर मुलींपासून दूर राहा आणि स्वतःचा जीव वाचवा.